नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे पुण्यामधून सहर्ष स्वागत करतो. ॲक्च्युली हे सुद्धा एक वर्तमानपत्राचं कात्रणच आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, मी आयुर्वेदामध्ये MD आहे आणि ऑनलाईन कन्सल्टेशन पण करतो, परंतु त्याचबरोबर अशा प्रकारे न्यूज या स्वरूपामध्ये किंवा वर्तमानपत्रांच्या कात्रणाच्या माध्यमातून मी ही डिजिटल कात्रण आता जमा करण्याचा एक नवीन छंद मला या गेल्या काही महिन्यांमध्ये लागला आहे की आपण फिजिकली वर्तमानपत्राची कात्रणं ठेवण्यापेक्षा अनायासे आपल्याकडे युट्यूब सारखं अतिशय चांगलं मीडियम आहे, माध्यम आहे, व्यासपीठ आहे, त्याचा वापर करून अशा प्रकारची कात्रणं जपून ठेवायची आणि त्याचा आपल्या सगळ्या समाजातल्या मित्रपरिवाराला, बांधवांना, भगिनींना याचा लाभ मिळवून द्यायचा की अशा प्रकारे ते जतन राहिलं की पुन्हा पुन्हा जेव्हा त्याची काही आठवण येईल, त्या संदर्भात चर्चा होतील, तेव्हा ते डॉक्टर RR देशपांडेंच्या Ayurveda Academy YouTube चॅनलमध्ये जायचं, न्यूज हा भाग बघायचा आणि त्याच्यामधल्या कात्रणं काढून त्याच्यावरती परत घरादारांमध्ये किंवा समाजामध्ये चर्चा घडवून आणायची. आज एक छान मला लेख हा वाचण्यात आला सकाळमधला, अर्थातच मी सकाळ आणि डॉक्टर अशोक कुडले यांचे पहिल्यांदा मनःपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांनी आम्हाला समाजाला ही चांगली एक आर्टिकल उपलब्ध करून दिलेलं आहे. विकसितपणामागचं अधिक आणि उणं हे केवळ वाचन नसणार, त्याच्यावरची माझी प्रतिक्रिया मला आवडला म्हणून तर मी आपल्यासमोर सादर करतोय ना. त्याच्यात प्राध्यापक डॉक्टर अशोक कुडलेंचं एक छान प्रकारे सारांश या डाव्या बाजूला दिलेला आहे आपल्याला की भारत एकीकडे अर्थव्यवस्था म्हणून 5व्या क्रमांकावर, आता तो तिसऱ्या क्रमांकावर पण जाणार आहे, ट्रिलियन्स काहीतरी शब्द असतात, मला तर त्याचे एकावरती किती आकडा म्हणजे ट्रिलियन हेही मला सांगता येणार नाही, खरंच सांगतो मी प्रामाणिकपणाने, इतका प्रामाणिकपणा माझ्यामध्ये आहे. काही आपल्याला हे आकडे सुधरत नाही, तो कोट्यावधी अब्जावधी वगैरे वगैरे, पण जे काय छान होणार आहे, भारताचं एक चांगलं चित्र आहे. तर परंतु त्याच्यामध्ये मला हा शब्द आवडला की हे सगळं होत असताना अर्थव्यवस्था चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे असं आपल्या मनावरती बिंबवलं जातं सगळ्याच माध्यमातून, ओके. आणि आपण असं म्हणतो की झालं, आता भारत हा काय होणार आहे, developedcountry होणार आहे. मी स्वतः 1993 ते 2014 सातत्याने 20 वर्ष आयुर्वेदाच्या प्रचारासाठी America, Switzerland, Germany, Italy, Spain या देशांना सातत्याने भेटी देत होतो बरं का. तर त्याच्यामुळे हे जेव्हा मला शब्द तेव्हापासून माहिती आहेत, डेव्हलपिंग म्हणजे काय, डेव्हलप्ड म्हणजे काय, विकसनशील आणि विकसित देश. मराठीमध्ये दोन शब्द लक्षात ठेवा, विकसित म्हणजे 100% developedcountry आणि विकसनशील म्हणजे त्या विकसित होण्याकडे आपला चाललेला प्रवास, आपण डेव्हलप्ड आहो असं म्हणण्यापर्यंत आपली अवस्था आली पाहिजे. तर हे त्यांनी दिलंय की हा जर आपल्याला टायटल मिळवायचा असेल की आपण विकसित देश आहोत, विकसनशील नाही. परत परत सावकाश तुमच्या मनावर बिंबवतोय दोन शब्द, विकसित जो आपल्याला पल्ला गाठायचा आहे, 100% developedcountry आणि डेव्हलप, सध्या आपण सगळे डेव्हलपिंग, भारत हा डेव्हलपिंग आहे, प्रयत्न चालू आहे त्याचा. पण आता काय झालं की या दोन्ही मधला जो अंतर आहे, म्हणजे प्रगतीची आपल्याला वाटचाल किती लांबपर्यंतचा प्रवास आहे, किती काळ त्याला लागेल, कुठले कुठले रस्त्याने आपल्याला जावं लागणार आहे, मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर्स काय असणार आहेत, या संदर्भाची चर्चा या लेखामध्ये केल्यामुळे मला ती आवडली आहे की दोन्हीमध्ये ही तफावत आहे. म्हणजे एकीकडे अर्थव्यवस्था चांगली आहे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपण डेव्हलप्ड असं लगेचच होऊ असं काही चित्र नाही. England, France, Italy, Sweden, Australia, Switzerland, बघा सगळी नावं कशी आकर्षक आहे की नाही. आपल्या सगळ्यांना ते कुठलं टूर्स ट्रॅव्हल्सच्या द्वारे आपण जे जातो, चलो बॅग भरो आणि निकल पडो वगैरे, ज्या काही केसरी असेल, अजून कुठल्या ट्रॅव्हल्स असतील नाही का, तर या सगळ्या ट्रॅव्हल्समध्ये आपल्या या देशांमध्ये जायचं असतं, तिथल्या छान छान गोष्टी पाहायच्या असतात. आणि परदेश प्रवास म्हणजे काय हो, तिकडे बोलायची सोय नाही, तिकडं असं वातावरण आहे, तिकडे अशी क्लिनलीनेस आहे, स्वच्छता आहे, अमुक आहे तमुक आहे, इथे मस्त चर्चा करायच्या, तिकडच्या काही गोष्टी आणायच्या, काही कल्चर चांगला आणतो, काही असं तसंच आणतो. हा, ते लक्षात घ्या की या विकसित राष्ट्रांना मागे टाकलंय आपण. आणि जीडीपी हा एक सध्याचा प्रचलित शब्द आहे. जीडीपी नुसार जीडीपीचा जर विचार केला तर भारत आज जगातील 5व्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयाला आला आहे. अभिनंदन, अभिनंदन सगळ्या भारतीय समाजाच्या नेत्यांचं, समाजसेवकांचं आणि आपल्या लोकांचं सुद्धा. पण एकीकडे अर्थव्यवस्थेत विकसित राष्ट्रांना मागे सारत भारताने मोठी मज अंडरलाईन केलंय बघा, आनंद व्यक्त करावा याच टप्प्यावर येऊन सुद्धा विकसनशील हा जो आत्ताचा आपला स्टॅम्प आहे ना, विसरू नका, आपण विकसनशील आहोत, डेव्हलपिंग आहोत, डेव्हलप्ड नाही. हा, याची खंत बाळगायची, काय खंत बाळगायची नाही, चांगलं आहे, सुख दुःखे समेकृत्वा. यामुळे भारताला विकसित डेव्हलप्ड व्हायचं असेल तर काय काय साध्य करायचंय, त्याच्यासाठी याचे अर्थ नीट समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मला तुमच्यासमोर हा व्हिडिओ सादर करावा असा वाटला. हे विकसित 100% स्टॅम्प जर आपल्याला मिळवायचा असेल डेव्हलपचा, तर त्याच्यामध्ये कोण निकष लावतं आणि काय काय त्याचे क्रायटेरिया असतात, कुठलं त्याच्यात मतं किंवा कुठले मुद्दे लक्षात घेतले जातात, हे बऱ्याच लोकांना माहित नसतं बरं का. त्यांना फक्त तिकडचं ते झटपा काय, आपल्याकडे सगळं रस्त्यावरती राडारोडा एवढंच शब्द, बाकी काय काय क्रायटेरिया आहेत. इव्हन कुठल्या नेत्याला जरी तुम्ही विचारलं पटकन, नगरसेवक, आमदार, खासदार, की मला सांग 10 क्रायटेरिया सांग की डेव्हलप्ड कंट्री होण्यासाठी मला काय काय करायचं भारताला, तर त्यांना सांगता येईल असं मला वाटत नाही. एकदा प्रयत्न करा, तुमचे कोणी मित्र असतील तर, म्हणजे आमदार खासदार मित्र असतील अगदी जवळचा लंगोटी यार.
जागतिक बँकेच्या, जागतिक बँक वर्ल्ड डेव्हलपमेंट इंडिकेटर, बघा किती छान शब्द आहे, इंग्लिश आहे, वर्ल्ड डेव्हलपमेंट इंडिकेटर्स म्हणजे ती मानक आहेत. हा, प्रमुख महत्वाचे निकष काय काय आहेत बघा, एकंदर सध्या 6 दिसतात, काळजीपूर्वक वाचायचे बरं का. नंबर 1, गरिबी, असमानता आणि दरडोई उत्पन्न. प्रत्येक माणसाला किती उत्पन्न मिळते, दर डोई, डोई म्हणजे हेड, प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न काय, गरिबी किती आहे तुमच्या भारतामध्ये, असमानता किती आहे, याचा विचार ही बँक करणार. आणि मग ही बँक स्टॅम्प देणार आहे बरं का आपल्याला. तुम्ही आम्ही एकमेकात म्हणायचं हा आपण डेव्हलप्ड आहोत बरं का, उपयोगाचं नाही. ते जागतिक स्तरावरती सिद्ध झालं पाहिजे की यस, भारत हा डेव्हलप्ड म्हणून आता त्याला स्टॅम्पिंग मिळालेलं आहे. ओके, तर हे आपल्याकडे बघावं लागेल सातत्याने, कधी कमी होणार आहे ते. नंबर 2, सर्वसामान्य लोकांचं शिक्षण किती झालेलं आहे, त्यांचं आरोग्य कसं आहे, त्यांचं खानपान, त्यांची नैतिकता, त्यांचा रोजगार, बेरोजगारी, महागाई, सामाजिक संरक्षण, लिंगभेद, असमानता आणि लोकसंख्या. सगळ्यात महत्वाचं आपल्या भारतात लोकसंख्या. या मुद्द्यांचा विचार केला जाणार आहे जेव्हा आपल्याला तो स्टॅम्प मिळवायचा आहे. कुठला? विकसित म्हणजे डेव्हलप्ड, हे टार्गेट आहे बरं का आपलं. तिसरा मुद्दा बघा, पर्यावरणाच्या बाबतीमध्ये, संरक्षणाच्या बाबतीमध्ये, प्रदूषणाच्या बाबतीमध्ये, जंगलतोड या बाबतीत भारताची आता स्टेटस लेवल किती आहे. चौथा मुद्दा, केंद्र आणि अंतर्गत सरकारची कामकाज आणि धोरणं कशी आहेत, कायदा आणि सुव्यवस्थेचा ऍक्च्युअल स्तर कसा आहे, देशाचं टोटल उत्पन्न किती आहे, भांडवल निर्मिती किती होते, उत्पादन आणि उपभोग याचे रेशो बघितले जातील. आपल्याला काय पाहिजे आहे? डेव्हलप्ड, विकसितचा स्टॅम्प पाहिजे. पाचवा मुद्दा, खाजगी क्षेत्रातील परकीय गुंतवणूक, सार्वजनिक क्षेत्रांची वाढ, दूरसंचार आणि वाहतूक सेवेचा दर्जा आणि जाळं, कृषी क्षेत्रामध्ये ॲग्रिकल्चर, विज्ञान, तंत्रज्ञान क्षेत्राचा विकास किती झालाय, उद्योग व्यापार, सहावा मुद्दा, उद्योग व्यापार, आयात निर्यात, पर्यटन याचा इतर देशांशी असलेला संबंध. एवढे 6 मुद्द्यांचा साकल्याने भरपूर मोठा एवढा थिसिस तयार करतील ते, सगळे डाटा तयार करतात आणि मग तुम्हाला ते पदवी दिली जाते की भारत हा विकसित देश आहे, developedcountry आहे. पण एवढे मुद्दे परीक्षेला आहेत आपल्या, लक्षात आलं का? भारताची परीक्षा आहे, नगरसेवकाची, आमदारांची, खासदारांची, आपल्या लोकांची, सगळ्यांची परीक्षा आहे. हा, आता यातल्या मधल्या गरिबी, असमानता, शिक्षण, रोजगार, प्रदूषण, बघा इथे काय लिहिलंय, दरडोई उत्पन्न यासारख्या अनेक महत्वाच्या निकष जे क्रायटेरिया जे आहेत, पूर्तता भारत आजही करत नाही त्यांच्या स्टँडर्डनुसार. ओके, या बाबतीत भारताला अजून लांब पल्ला गाठायचा आहे. मग ते 1 वर्ष असेल, 5 वर्ष असेल, 10 वर्ष असेल, 20 वर्ष असेल, पण तो गाठावा लागेल आपल्याला. देशाचं एकूण उत्पन्न म्हणजे GDP वाढल्यामुळे देश विकसित डेव्हलप्ड अवस्था गाठू शकत नाही. हे पक्क लक्षात ठेवा. जीडीपी वाढला म्हणजे झाला, डेव्हलप झाला नाही. एकूण सर्वसामान्य जनतेचे, परत बघा इथे या ठिकाणी थोडंसं मार्क करून घेण्याचा मी प्रयत्न करतो. सर्वसामान्य जनतेच, तुमच्या आमच्या लोकांचं दैनंदिन आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक आणि जीवनाच्या इतर अनेक दृष्टिकोनातून राहणीमान कशा प्रकारचं आहे हे ते बघतं जागतिक वर्ल्ड बँक. मग तुम्हाला ते पदवी दिली जाते. कुठली पदवी? विकसित, डेव्हलप्ड भारत. ओके, आता पुढे बघा, इथे खालचा एक थोडासा पॅरा आपल्या सोयीसाठी मार्क करून घेऊया. दरडोई प्रत्येक माणसाचं उत्पन्नच नव्ह, फक्त तेवढंच बघायचं नाही, उत्पन्नातील विषमतेमुळे सर्वसामान्य नागरिकांचे दैनंदिन आयुष्य, त्यांचं आरोग्य, सामाजिक आणि शैक्षणिक विकास इत्यादी जीवनाच्या मुख्य अंगाबाबत भारतामध्ये आज तरी प्रचंड विषमता आहे. 2024 सालचं आपलं बोलणं चाललंय. अस्थिर आहे आणि विकलांग अशी अवस्था आहे असं या लेखकांचं निरीक्षण आहे. अर्थात ते लेखकही त्या अर्थाने अभ्यासपूर्ण आणि मोठे आहेत. आता जर आपल्याला हा पदवी मिळवायची आहे, पदवी म्हणा मास्टर म्हणा, पुढील 20 वर्षामध्ये जर आपलं टार्गेट ठेवलं 2024, 2034, 2044, ओके, तर त्या काळापर्यंत जर आपल्याला हे पदवी मिळवायची असेल, डेव्हलप्ड विकसित राष्ट्र नावारूपाला आणायचं असेल, तर साधारणतः 4 घटकांचा महत्वाचा विचार करावा लागेल असं लेखकाचं, आणि मलाही ते पटलेलं आहे म्हणून आपल्यासमोर मांडतोय मी, त्यांनी मांडणी केलेली आहे. पहिलं गोष्ट करायला लागेल म्हणजे औद्योगिक विकासासाठी सोयी सुविधा. म्हणजे गेल्या काही वर्षांमध्ये भारताची औद्योगिक आणि सेवा क्षेत्रातील प्रगती पाहता विकासाच्या या क्षेत्रामध्ये भारताला चांगल्या संधी आहेत, गरज आहे. ते आता कसं बघा, इथे काय अंडरलाईन केलंय, प्रशिक्षित मनुष्यबळ. आपली जी शिक्षण व्यवस्था आहे ना ती बरीचशी मला अजूनही वाटतं की थेरॉटिकल असतो. आपल्याला अगदी बालवयापासनं आवडीनिवडीनुसार जर स्किल्स डेव्हलप करायला शिकवलं, म्हणजे नंतर नंतर बीच्या किंवा कुठल्याही कोर्सच्या शेवटा शेवटाला जे इंटर्नशिप असते ते अगदी बालवयांपासून या मुलांना या सगळ्या स्किल्सचं कौशल्य विकास, अर्थात सध्या भारत सरकार आटोकाट प्रयत्न करत आहे, ॲप्रिशिएट that thing. अनेक ठिकाणी अशी कौशल्य विकसनाची कामं, माझा स्वतःचा भाऊ संजय देशपांडे सुद्धा या क्षेत्रामध्ये सीडीज वगैरे बनवून काय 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 त्याचं चालू असतं कौशल्य विकसन वगैरे, छान गोष्ट आहे. पण याच्या बाबतीत काम करावं लागेल, म्हणजे करतातच सगळे लोक. कृषी आणि उद्योग क्षेत्रातील कौशल्य आधारित रोजगार निर्मिती करावी लागेल. म्हणजे पारंपरिक शेती व्यवसाय जी करतोय त्याच्या जोडीला कृषी उत्पादन निर्मिती क्षेत्र तसेच सातत्याने वाढणाऱ्या उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती आवश्यक आहे. रोजगार संधीसाठी नवीन शैक्षणिक जे धोरण आहे त्याच्यामध्ये युवक युवतींना नवनिर्मिती आणि औद्योगिक, just a moment, I would like to Yes, I will cross it. Okay. रोजगाराच्या संधीसाठी नवनिर्मिती आणि औद्योगिक कौशल्य आत्मसात करावी लागतील. तंत्रज्ञान क्षेत्राचं नेतृत्व करण्याचं आपल्याकडे भरपूर संधी आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा, प्रत्येकाला पटला असेल हा पार्ट मात्र सगळे झाकली मूठ 1.25 लाखाची अशीच चर्चा करतात. सामान्य माणसांपासून अगदी पंतप्रधान राष्ट्रपतींपर्यंत भारतातली कोणतीही व्यक्ती या विषयासंदर्भात धाडसी निर्णय घेऊन काहीतरी करायला फारसं इच्छुक नसते. लोकसंख्या नियंत्रण, कारण काय आहे की सतत वाढणारी, ते हा परिच्छेद अतिमहत्वाचा असं मला वाटतं, सतत वाढणारी लोकसंख्या भविष्यामध्ये पुढच्या 20 वर्षात देशाला विकसित डेव्हलप्ड म्हणून जेव्हा आपल्याला पदवी पाहिजे त्याच्यामध्ये अडथळा ठरणार आहे. It's like a speed breaker. कारण इतक्या मोठ्या लोकसंख्येला, जेवढी लोकसंख्या वाढेल तेव्हा शिक्षण त्यांना कसं द्यायचं, त्यांना रोजगार कसे द्यायचे, त्यांना आरोग्य सुविधा कशा द्यायच्या, याच्या बाबतीत म्हणजे कुठलंही गव्हर्नमेंट आलं, कोणत्याही पक्षाचं येऊ द्यात, त्याला एक लिमिटेशन्स येणार आहेत. एक साधं उदाहरण देतो. मी पुण्यामध्ये सिम्बायोसिसच्या जवळ गोखलेनगर परिसरामध्ये राहतो. आमच्या इथे पत्रकार नगर म्हणून एक एरिया आहे. अर्थात सध्या तुम्हाला माहिती असेल रिडेव्हलपमेंट नावाच्या स्कीम्स चालू आहेत बरं का, ज्या आहे ती घरं पाडून त्याच्या जागी टोलेजंग इमारती बांधायच्या. माझ्यासमोर एक साधा प्रश्न आहे आज बरं का, तुम्ही प्रत्येकाने कॉमेंट बॉक्समध्ये लिहा मला. पत्रकार भवन, पत्रकार नगर म्हणूया त्याला, कोपऱ्यावरती आमचं बारामतीचं पवार साहेबांचं हॉस्टेल आहे मुलांसाठीचं, तिकडे पुढे गेलात तुम्ही तर ते मतिमंदांची एक शाळा आहे आणि एक DY पाटीलची शाळा आहे, ते मुनोत सभागृह म्हणून आहे. तर तो जो रस्ता घेतला तिथे आता त्या पत्रकार नगरमध्ये रिडेव्हलपमेंट चालू आहे. मी असा विचार करतो की सध्या एक काल्पनिक बोलूया आपण, सध्या एक त्या ठिकाणी 10,000 लोक राहत आहेत किंवा 5,000 लोक राहत आहेत. त्या 5,000च्या जागी या बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट झाल्यामुळे 100% 5ची संख्या जवळजवळ 30,000पर्यंत जाईल. हे 6 पट आपण धरू तात्पुरती वाढ. 5,000 लोकांच्या ऐवजी तिथे 30,000 लोक राहायला येणार आहेत. आता काय गंमत आहे बघा, रस्ता समोरचा तोच राहणार आहे, तिथे असणाऱ्या पाण्याच्या पाईपलाईन्स खडकवासल्यातून येणारं पाणी तेवढंच राहणार आहे, तिथे असणारी पुरवठा BSNL sorry म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा पुरवठा MSEBचा तेवढाच राहणार आहे. मग मला हे कळत नाही आता, हा माझ्यासमोरचा एक प्रश्न आहे, सगळ्यांना प्रश्न आहे, तुम्ही त्याचं उत्तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की रिडेव्हलपमेंट नंतर त्या ठिकाणी अचानकपणे जी वाढणारी लोकसंख्या आहे त्याला तिथे उपलब्ध असणारे पाणी, विद्युत पुरवठा, ट्रॅफिक या बाबतीतलं नियोजनाच्या बाबतीत कुठला नगरसेवक, कुठला आमदार, कुठला खासदार हा तुम्हाला ताबडतोब चांगलं उत्तर देणार आहे. म्हणजे हा सर्वांसाठी आहे. आता मी माझ्या लेवलला काय करायचं ते करतोय, करत प्रयत्न चालू आहे, पण हा एक तो प्रयत्नाचाच भाग आहे. तुम्ही तुमच्या ठिकाणी अशा जर रिडेव्हलपमेंट झाल्या असतील तर मला कबूल आहे की तोंडातोंडी असं काही आपले मित्रच राहत असतात तिथे, त्यांचंच चांगलं कल्याण झालेलं असतं. हा 1 BHKचा 3 BHK त्याला फ्लॅट मिळतो, करोडोनी कॅश पण मिळते, तो बिल्डर देतो, सगळे खुश.
पण प्रॉब्लेम असा येतो की त्यांना मग नंतर पाण्यासाठी काय टँकर्स लावावे लागतात, अजून काय इलेक्ट्रिसिटीची सारखी इंटरनेट जात असतं, इलेक्ट्रिसिटी कमी जास्त पडत असते आणि ट्रॅफिकचा तर चुथडा झालेला असतो. तर रिडेव्हलपमेंट प्रोसेसमध्ये पुण्यात असेल, सगळ्या भारतभरच्या शहरांमध्ये असतील, या रिडेव्हलपमेंटमुळे आहे ते पाणी, आहे ती ट्रॅफिक, आहे तो वीज पुरवठा, याच्या बाबतीत कोणी कसा विचार केलेला आहे मला न मिळालेलं उत्तर आहे. तर कृपा करून आपल्याला जर कोणाला सापडलं असेल, आपण आसपासच्या जे काही अनेक पक्षांचे कार्यकर्ते, नेते मंडळी असतील, इन्क्लुडिंग नगरसेवक, आमदार, खासदार, त्यांना हा प्रश्न विचारा आणि त्यांचं कॉमेंट बॉक्समध्ये मला उत्तर अपेक्षित आहेत. आपण याच्यावर चर्चा करत राहू. छान छान मी कात्रण आपल्यासमोर मांडत राहील आणि एक विचाराला दिशा मिळवून काहीतरी ज्याला आपण म्हणतो ना चलन वलन, ब्रेन स्टॉर्मिंग, असं या व्हिडिओच्या माध्यमातून करायची माझी इच्छा आहे. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद माझ्याबद्दलच्या दाखवलेल्या सहकार्याबद्दल आणि प्रेमाबद्दल. तुमचं सगळ्यांचं मी कल्याण चिंतितो. I wish all the best. Take care and see you soon.